चला, आज ऐकूया गोष्ट एका अशा राजकुमाराची ज्याच्या धनुर्विद्येची बरोबरी करणं कोणालाच शक्य नव्हतं. पण त्याच्यासमोर निवड होती एका विशाल राज्याची आणि आत्मनियंत्रणाच्या मार्गाची. तर मग या प्राचीन जातक कथेतून आपण सत्ता, विश्वासघात आणि खऱ्या विजयाचा अर्थ समजून घेऊया.
आणि ही कथा इतकी खास का आहे माहितीये? कारण ती स्वतः तथागतांनी सांगितली आहे. हे स्पष्ट करण्यासाठी की त्यांचा महान त्याग हा काही एकाएकी घेतलेला निर्णय नव्हता. नाही, त्याची बीजं त्यांच्या अनेक जन्मांपूर्वीच पेरली गेली होती. आणि ही कथा त्यातलंच एक पान आहे.
तर गोष्ट सुरू होते बनारसमध्ये. इथे होते दोन राजकुमार. मोठा असदिसकुमार, ज्याचं नावच सांगतं की तो अतुलनीय होता, पिअरलेस, त्याच्यासारखा दुसरा कोणीच नव्हता. आणि त्याचा लहान भाऊ होता ब्रह्मदत्त.
राजकुमार असदिसने प्रत्येक गोष्टीत प्रावीण्य मिळवलं होतं. 3 वेद, 18 कला, सगळं काही त्याला अवगत होतं. पण धनुर्विद्या, अरे वाह, त्यात त्याचा हात कोणीच धरू शकत नव्हतं. त्याचं कौशल्य हे जणू काही मानवी क्षमतेच्या पलीकडचं होतं.
आणि इथेच आपल्याला त्याच्या स्वभावाची खरी ओळख होते. बघा, वडिलांच्या मृत्यूनंतर नियमानुसार सिंहासन त्यालाच मिळणार होतं, पण असदिसने ते अगदी नम्रपणे नाकारलं. त्याला सत्ता, वैभव यात काही म्हणजे काहीच रस नव्हता. त्याने आनंदाने राज्य आपल्या लहान भावाच्या ब्रह्मदत्ताच्या हाती सोपवून दिलं.
पण म्हणतात ना, जिथे सत्ता असते तिथे मत्सर आणि कटकारस्थानही आलीच. आणि याचमुळे या दोन भावांच्या नात्याला एक असं अनपेक्षित आणि दुःखद वळण मिळालं.
इथेच बघा ना, दोन्ही भावांमधला फरक किती स्पष्ट दिसतोय. एकीकडे असदिस समाधानी होता, तर दुसरीकडे राजा ब्रह्मदत्त त्याच्याच दरबारातल्या काही कागाळ्या करणाऱ्या लोकांच्या बोलण्याला बळी पडला. ते लोक राजाचे कान भरू लागले की महाराज सांभाळा, असदिसलाच राज्य हवं आहे. आणि दुर्दैवाने राजाने या खोट्या गोष्टींवर विश्वास ठेवला. इतकंच नाही तर आपल्याच भावाला कैद करायला माणसं पाठवली.
अर्थात या विश्वासघाताने असदिसला खूप दुःख झालं. तुरुंगात जाण्याऐवजी त्याने स्वाभिमानाने देश सोडण्याचा निर्णय घेतला. तो शेजारच्या राज्यात गेला आणि तिथे एका राजाकडे वर्षाला 1 लाखाच्या पगारावर एक सामान्य धनुर्धारी म्हणून कामाला लागला. जरा विचार करा, एक राजकुमार आता एका सामान्य सैनिकाचं आयुष्य जगत होता.
आणि इथेच या नवीन राज्यात कथेला एक जबरदस्त वळण मिळतं. ज्या राजाकडे तो काम करत होता तिथले इतर धनुर्धार त्याच्यावर जळू लागले. त्यांच्या मनात एकच प्रश्न, हा कोण आहे ज्याला एवढा पगार मिळतोय? त्यांनी त्याला सगळ्यांसमोर खोटं ठरवण्याचा कट रचला.
त्यांना एक संधी मिळाली, राजेशाही बागेत. तिथे एका उंच आंब्याच्या झाडाच्या अगदी शेंड्यावर एक आंब्यांचा घड लटकत होता. त्याकडे बोट दाखवून त्याने राजाला भडकवलं, महाराज विचारा याला, हे जमेल का याला? राजालाही उत्सुकता वाटली. त्याने असदिसला विचारलं, हे शक्य आहे का?
असदिसने आव्हान स्वीकारलं, पण त्याची तयारी पाहण्यासारखी होती. ती केवळ तयारी नव्हती, तो जणू एक विधी होता. त्याने स्वतःभोवती एक पडदा लावला, लाल वस्त्र परिधान केलं, आपलं शक्तिशाली मेषशृंग धनुष्य जोडलं, सोन्याचं चिलखत घातलं आणि जेव्हा तो पडद्याच्या बाहेर आला तेव्हा तो एखाद्या नागराज कुमाराप्रमाणे दिसत होता, एका अशक्य कामगिरीसाठी तयार.
असदिस बाण सोडणार इतक्यात राजाने पैज आणखीनच कठीण केली. तो म्हणाला, अरे, बाण वर जाताना निशाणा साधणारे मी खूप पाहिलेत, पण बाण खाली परत येताना निशाणा साधणारा कोणीच नाही पाहिलं. त्याने असदिसला सांगितलं की आंब्याचा देठ तेव्हा कापायचा जेव्हा बाण आकाशातून परत खाली येत असेल. हे तर कोणी कधी ऐकलंही नव्हतं.
आणि मग जे घडलं ते खरंच चमत्कारापेक्षा कमी नव्हतं. असदने पहिला बाण सोडला, जो सरळ आकाशात गेला आणि आंब्याच्या देठाला छेदून गेला. मग त्याने दुसरा, त्याहूनही वेगवान बाण सोडला. त्या बाणाने वर जाऊन पहिल्या बाणाला अशी काही धडक दिली की तो बाण खाली परत फिरला आणि खाली येणाऱ्या त्या पहिल्या बाणाने आंब्याचा देठ अगदी अचूक कापला. इतकंच नाही तर त्याने खाली पडणारा आंबा आणि तो बाण दोन्ही जमिनीला स्पर्श होण्याआधीच आपल्या हातात झेलले.
हे अविश्वसनीय दृश्य पाहून अख्खा दरबार स्तब्ध झाला. सगळ्यांनी जल्लोष करत त्याच्यावर अक्षरशः बक्षिसांचा आणि भेटवस्तूंचा वर्षाव केला. राजा इतका प्रभावित झाला की त्याने त्याला 10 दशलक्ष म्हणजे 1 कोटी किमतीची संपत्ती भेट दिली. असदीची कीर्ती आता सर्वदूर पसरली होती.
एकीकडे असादिसला इतका मानसन्मान मिळत होता, पण दुसरीकडे त्याच्या स्वतःच्या राज्यात बनारसवर एक मोठं काळं संकट घोंगावत होतं.
असदिस नाही हे माहीत होताच 7 शेजारच्या राजांनी बनारसवर हल्ला केला. त्यांना पक्कं माहीत होतं की राज्याचा खरा रक्षक आता तिथे नाही. राजा ब्रह्मदत्त प्रचंड घाबरला. त्याला आपली चूक कळून चुकली होती. त्याने लगेच आपल्या भावाला परत बोलावण्यासाठी आणि राज्याला वाचवण्यासाठी दूत पाठवले. असदिस परतला, पण त्याने सैन्य नाही उभारलं, युद्ध नाही केलं. त्याने फक्त आपल्या नावाची ताकद वापरली. त्याने एका बाणावर एक संदेश कोरला आणि तो बाण थेट त्या 7 राजांच्या जेवणाच्या सोन्याच्या ताटाच्या मधोमध मारला.
बस, तो एक बाण आणि त्यावरचा संदेशच पुरेसा होता. असदिसीस परत आलाय हे कळताच त्या साथी राजांची भीतीनं गाळण उडाली. ते आपापले जीव वाचवून तिथून पळून गेले. अशा प्रकारे असदिसने रक्ताचा एक थेंबही न सांडता आपल्या भावाला आणि राज्याला वाचवलं.
त्याने राज्य वाचवलं होतं. त्याचा भाऊ त्याच्या पायाशी होता, माफी मागत होता. संपूर्ण राज्य त्याला परत स्वीकारायला तयार होतं. पण थांबा, कथेचा खरा कळस हा नाहीये. खरी गोष्ट तर आत्ता सुरू होणार होती, त्याच्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या निर्णयाची. त्याच्यासमोर आता दोन मार्ग अगदी स्पष्ट होते. एकीकडे होतं बनारसचं सिंहासन, सत्ता, गौरव, संपत्ती, म्हणजे सर्व काही जे कोणालाही हवावंसं वाटेल. आणि दुसऱ्या बाजूला होता एक पूर्णपणे वेगळा मार्ग, आत्मनियंत्रणाचा, जगाचा त्याग करून आध्यात्मिक साधनेचा. आणि त्याने निवड केली दुसऱ्या मार्गाची. आपल्या भावाला आणि राज्याला वाचवण्याचं कर्तव्य पूर्ण झाल्यावर त्याने त्या सगळ्याचा त्याग केला. त्याने राजपद नाकारलं, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा सोडून दिल्या आणि एका तपस्वीचं जीवन स्वीकारलं.
ही एक ओळ आहे ना, ती त्याच्या संपूर्ण आयुष्याचं सार सांगून जाते. त्याच्याकडे शत्रूंचा नाश करण्याची प्रचंड शक्ती होती, पण त्याने कोणालाही इजा न पोहोचवण्याचा मार्ग निवडला. त्याने भावाला वाचवलं, पण त्या बदल्यात राज्य नाही घेतलं. उलट त्याने आत्मनियंत्रणाचा सर्वात मोठा विजय मिळवला.
आपलं संपूर्ण आयुष्य याच आध्यात्मिक साधनेत घालवल्यानंतर मृत्यूनंतर त्याला ब्रह्मलोकात स्थान मिळालं. हे होतं त्याच्या त्यागाचं आणि साधनेचं अंतिम फळ.
ही कथा संपते, पण जाता जाता आपल्यासमोर एक खूप मोठा प्रश्न उभा करते. खरा विजय कशात आहे? दुसऱ्यांवर, राज्यांवर विजय मिळवण्यात की स्वतःच्या मनावर आणि इच्छांवर विजय मिळवण्यात? कोणती शक्ती श्रेष्ठ आहे, बाह्य की आंतरिक?